तात्काळ शेतकऱ्यांची कर्जमुक्ती जाहीर करून निवडणुकीच्या आत तुम्ही ती अंमलबजावणी करा.
विधानसभेचं बिगुल वाजलं, कर्जमाफी जाहीर. पाहूया संपूर्ण बातमी. शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे आज लाईव्ह होते. ते नेमकं काय म्हणाले ते पाहूया. राज्यातील शेतकऱ्यांना कर्जमुक्त करा, अन्यथा शेतकरी तुम्हाला मुक्त करतील, असा हल्लाबोल ठाकरे यांनी शिंदे सरकारवरती केला. विधानसभा निवडणुकीपूर्वी शेतकऱ्यांची कर्जमाफी करा, अन्यथा एकही आमदार तुमचा निवडून येऊ देणार नाही, असा इशाराच उद्धव ठाकरे यांनी दिला. एकनाथ शिंदे यांच्यावर घणाघात करत 10,022 कोटी रुपयांची नुकसान भरपाई शेतकऱ्यांना मिळाली नाही. घोषित केलेली आकडेवारी कागदावरच, प्रत्यक्षात मात्र शेतकऱ्यांना मदत मिळाली नाही. नागपूरच्या पहिल्याच अधिवेशनात कुणीही न मागता मी 2 लाखांची कर्जमाफी केली होती. त्याप्रमाणे तात्काळ शेतकऱ्यांची कर्जमुक्ती जाहीर करून निवडणुकीच्या आत त्याची अंमलबजावणी करा, अशी मागणीच उद्धव ठाकरे यांनी राज्य सरकारकडे केली. निवडणुकीच्या आधीच कर्जमाफीने मोठा जोर धरला असून राज्य सरकारने कर्जमाफी नाही केली तर राज्य सरकार पाय उतार होऊ शकतं, अशी माहिती आता समोर येत आहे. त्यामुळे विधानसभेआधीच शेतकऱ्यांना मोठी कर्जमाफी मिळण्याची शक्यता वर्तवली जात आहे. धन्यवाद.